नागपुरातील पहिला उमेदवारी अर्ज दाखल झाला असून नागपूरमधनं व्यंकटेश्वर स्वामी महाराजांनी लोकसभेचा अर्ज भरला आहे. तर विजय मानकर यांनी Nagpur लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला असून पहिल्या टप्प्यातील पार पडणाऱ्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे.
मी श्री व्यंकटेश्वर महास्वामीजी सोलापूरवरून आलेलो आहे.
तुम्ही Nagpur लोकसभेतून उमेदवारी अर्ज दाखल करताय, काय नेमकं आहे, कशासाठी तुम्ही इथून फॉर्म भरताय?
आज सुरुवातीचं दहा Nagpur हे मतदारसंघाचं अधिसूचन झालेलं आहे. माननीय मुख मंत्रीजी नितीन गडकरीजी इथं भाजपाकडून स्पर्धा करत आहेत. मी त्यांच्यासोबत असतो, पूरक उमेदवार म्हणून नामिने नामांकन करायला आलेलं आहे.
काय पूरक उमेदवार म्हणून नेमकं कशासाठी तुम्ही नामांकन करताय?
नाही, माननीय मंत्रीजी सगळ्या देशामध्ये चांगलं मोठं काम केलेत, भारतमाला रोड केलेत, सगळे माझे एक स्वप्न होतं ते स्वप्न त्याने पूर्ण केलेत. त्याप्रमाणे मी त्यांच्यासोबत आहे. व त्यांना दीर्घायुष्य भेटू दे, त्यांचे कामं अजून होऊ दे, देशामध्ये त्यांचं काम जास्त प्रमाणे होऊ दे म्हणून ते एक आशा आहे माझी.
महाराज, जर जर तुम्हाला त्यांचा त्यांचं म्हणजे त्यांना मोठे नेते मानता तुम्ही, तर मग तुम्ही तुमचा फॉर्म न भरता त्यांच्यासाठी हवन करायला पाहिजे त्यांच्या विजयासाठी.
हां हो करतो, पण फॉर्म ती लिगली फॉर्मॅट्स आहेत सबस्टिट्यूट कॅन्डिडेट म्हणून, त्याप्रमाणे मी तिथं देतो.
तुम्ही विरोधात लढणार आहे का
तुम्हाला पक्षाने सांगितलेलं आहे की
नाही नाही, मी स्वतः देतो.
निवडणूक? त्यांच्या विरोधात निवडणूक लढणार आहे?
नाही नाही, विरोध नाही, आम्ही पूरक मतदार पूरक उमेदवार म्हटलं त्यांच्यासोबत राहतो.
तुम्हाला
म्हणजे अठ्ठावीस अठ्ठावीस अठ्ठावीसला मागे घेणार का तुम्ही?
नाही, मागे घेत नाही,
मग तुम्हाला मत द्यायचं की गडकरींना मत द्यायचं?
गडकरींना मत द्यायचं आहे.
मग तुम्हाला तुम्ही कशासाठी उभे राहताय?
मी पूरक उमेदवार राहतो त्यांच्यासोबत.
त्यांच्याशी बोलणं झालंय का गडकरींशी तुमचं?
नाही, बोलणं नाही, आमचे ते मोठे नेते आहेत, देशासाठी काम करायचं आहे. बरे बोलत बसून काय उपयोग नाही आहे. देशासाठी त्याने त्यांचे रोडच दिसतात लोकांना डोळ्यामध्ये. मी येताना त्यांच्या रोडवरून येतो जातो असं आहे.
मराठी बोलू शकणार, हिंदी बोलू शकणार.
हा, मराठीत सांगा.
आज नॉमिनेशन जे आहे जे चालू झालेलं, आज फॉर्म आम्ही घेतलेला आहे. आंबेडकराईट पार्टी ऑफ इंडियाकडनं Nagpur लोकसभेचा फॉर्म घेतला आहे. माझे कलिग्ज आहेत, त्यांनी रामटेकेचं पण सुद्धा रामटेकचा सुद्धा पण घेतलेला आहे. आणि आम्ही जे आहे इलेक्शन जे आहे एक एट्टी पॉईंटची जी पॉलिसी आहे त्याच्यावर कंटेस्ट करतो आहे. पूर्ण देशासाठी आम्ही एट्टी पॉईंटची गॅरंटीज डिक्लेअर केलेल्या आहेत आणि ई व्ही एमला जे आहे आम्ही लीगल चॅलेंजसुद्धा दिलेला आहे. ही ती पॉलिसी आहे जी आमची पूर्ण देशासाठी आहे आणि ई व्ही एमला एक वेगळं लीगल चॅलेंज आम्ही दिलेलं आहे. सुप्रीम कोर्टमध्ये ऑलरेडी चीफ जस्टिस ऑफ इंडियाकडे ते पाठवलेलं आहे आणि ह्या प्रोसिजरमध्ये सुद्धा आम्ही लिगली जे काही करता येईल ते करणार.
तुम्ही अर्ज घेतलाय का की सबमिट केला?
बस आज घेतलेला आहे आणि आजच जर पॉसिबल झाला तर आज सबमिट करणार किंवा अर्ली मॉर्निंग उद्या करणार.
कुठल्या मुद्द्यांवर निवडणूक लढणार, थोडक्यात सांगा.
देशामध्ये देशाला वैज्ञानिक आणि विकसित आणि मानवतावादी जी कंट्री बनवायची आहे त्याच्यासाठी पूर्ण पॉलिसीज डिफरंट व्हायला पाहिजे आणि ते पॉलिसीज जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सर्वात मोठ्या प्रमाणावर जी बेरोजगारी आहे देशाची, म्हणजे पाच कोटी एम्प्लॉयमेंट तुम्हाला पाच वर्षामध्ये जनरेट करावे लागतील. तुमचा जी डी पी जे आहे ते कमीत कमी एट पर्सेंट पर ॲनमने वाढायला हवा. पर कॅपिटा इन्कम जे आहे ते सेवन पॉईंट एट पर्सेंटने वाढायला हवं. तेव्हा जाऊन जेव्हा आपण सिक्स ट्रिलियन किंवा सेवन ट्रिलियन जेव्हा आपण बनू तेव्हा जे पर कॅपिटा इन्कम आहे आपल्या देशात ब्याऐंशी कोटी जे लोक आहेत त्यांची पर कॅपिटा इन्कम फक्त सेवन्टी नाईन रुपीज ट्वेंटी पैसे आहेत. हे दर्शवते की आपण थर्ड नंबरवर जरी आलो पण आपल्या देशामध्ये गरिबी फार मोठ्या प्रमाणावर आहे.